औंढा नागनाथ तालुक्यातील मार्डी गावकऱ्यांच्या वतीनं क्रिकेटच्या खुल्या सामन्यांचं आयोजन करण्यात आलं आहे. नुकतेच आज दिनांक अठरा फेब्रुवारी मंगळवार रोजी या सामन्यांना सुरुवात झाली आहे. या सामन्यांचं उद्घाटन युवा नेते प्रकाशराव शेळके पाटील, प्रेमस्वामी, सुभाष पवार, विशाल जाधव, बाबाराव मन्नेवार, डॉक्टर बंगाली यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन करण्यात आलंय. यामध्ये प्रथम पारितोषिक पंचवीस हजार रुपये आणि चषक हे पारितोषिक प्रकाश पाटील शेळके, बंटी बॉस, सुभाष पवार यांच्याकडून देण्यात येणार आहे. तर द्वितीय पारितोषिक पंधरा हजार रुपये आणि चषक हे पारितोषिक तानाजी क्षीरसागर आणि डॉक्टर बंगाली यांच्याकडून देण्यात येणार आहे. तर तृतीय पारितोषिक सात हजार रुपये आणि चषक हे पारितोषिक प्रेमस्वामी यांच्याकडून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर चतुर्थ पारितोषिक हे चार हजार रुपये आणि चषक देण्यात येणार आहे. शिवजयंतीनिमित्त मार्डी येथे मानाचा शिवछत्रपती चषक दोन हजार पंचवीस हा फक्त ग्रामीणसाठी देण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. नुकतेच या कार्यक्रमाचे उद्घाटन आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी मंगळवारी मार्डी येथे करण्यात आलं असून गावकऱ्यांच्या वतीनं या खुल्या सामन्यांचं आयोजन केल्यानं क्रिकेट प्रेमींमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे.
करण्यात येते की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ग्रामीण भागासाठी मार्डी या छोट्याशा गावामधून क्रिकेटचे मॅच ठेवण्यात आलेले आहेत. यासाठी एक ग्रामीण भागामधले खेळाडू चांगल्या प्रकारे तयार होतील या या अनुषंगाने की आपल्या ग्रामीण भागात नवीन नवीन खेळाडूंना एक चांगल्या प्रकारे एक प्लॅटफॉर्म भेटेल आणि त्याबद्दल मार्डीच्या कमिटीचे आम्ही सर्वांचे धन्यवाद मानतो. इथं आयोजक सरपंच मार्डीचे शेळके यांनीसुद्धा इनाम दिला आहे. प्रेमस्वामी, सुभाष पवार, तानाजी आप्पा क्षीरसागर आणि डॉक्टर बंगाली यांनी इनाम देऊन मार्डी या छोट्याशा गावामध्ये एक क्रिकेटचे मॅच ठेवून इथं संघ कमीत कमी वीस तीस जवळपास संघ आलेले आहेत. त्याबद्दल मार्डी आयोजक, मार्डीचे सर्व नवयुवक आणि नवयुवक मित्रमंडळ यांचं मी कमिटीतर्फे, आमच्या सर्व क्रि क्रिकेट प्रेमीतर्फे यांच्या जयंतीनिमित्त छोट्याशा गावामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे पंचवीस हजार ठेवण्यात आलेलं आहे.
सगळं शांतपणानं मॅच होतील.
द्वितीय बक्षीस हे पंधरा हजार रुपये ठेवण्यात आलेलं आहे. तृतीय बक्षीस हे सात हजार रुपये ठेवण्यात आलेले आहे आणि चौथं बक्षीस हे चार हजार ठेवण्यात आले आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संघांनी सहभाग घ्यावा आणि सर्व सर्कलतर्फे शिरड शहापूर सर्व क्रिकेट प्रेमीतर्फे मी मार्डी या छोट्याशा गावा गावाला पूर्ण टीमला व त्यांच्या सर्व नव नवजवान टीमला मी शुभेच्छा देतो.
मार्डी ह्या ठिकाणी शिवजयंती निमित्ताने आमच्या गावातील तरुण व त्यांना सहकार्य करणारे ग्रामपंचायत ह्यांनी हे जे सामने, कारण की पुढील तरुण मुलांना ह्या ह्यापासून बोध मिळावा व त्यांच्यापासून अनेक क्रिकेट प्लेयर बनावेत, ह्यासाठी आज ह्या ठिकाणी आज ह्या ठिकाणी क्रिकेटचे खुले सामने ठेवलेले आहेत व तरी येथील सर्कलमधील बरेच काही टीमा ह्या ठिकाणी त्यांचंसुद्धा पदार्पण झालेलं आहे.